म्हटलं आता इथे मंगलप्रभात लोढा यांचा दबदबा आहे, परंतु ह्या ठिकाणी मराठीचा आपला जो उमेदवार आहे या संदर्भात आपण काय बोलणार?
दबदबा होता, पण आता हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे दबदबा आता मराठी माणसाचा आहे.
मुंबई महानगरपालिकाचे निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आत्ताच आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुकेश भालेराव यांनी नामनिर्देशित फॉर्म भरलेला आहे. त्यांच्यासोबत वरिष्ठ असे ॲडव्होकेट राजेंद्र शिरोडकर साहेब, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मलबार हिल म्हटलं आता इथे मंगलप्रभात लोढा यांचा दबदबा आहे, परंतु ह्या ठिकाणी मराठीचा आपला जो उमेदवार आहे या संदर्भात आपण काय बोलणार?
मला पूर्ण खात्री आहे की यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येतील. दबदबा होता, पण आता हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे दबदबा आता मराठी माणसाचा आहे.
अ, पहिले प्रतिक्रिया मुकेश भालेराव, आपण काय सांगणार? आपण प्रथमच दोनशे चौदा म्हणून कार्य केलेलं आहे आणि आता आपण नगरसेवक नामनिर्देशित फॉर्म भरलेला आहे. आपलं पहिली प्रतिक्रिया काय?
राजसाहेबांनी जो विश्वास ठेवलेला आहे तो आम्ही सार्थक करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आज साहेबांनी जी तिकीट दिलेली आहे, पक्षामध्ये एकनिष्ठ राहिल्यानंतर वीस वर्षाचं जे फळ होतं त्यात तपस्या पूर्ण झालेलं आहे.
बघूया, हे होते आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुकेश भालेराव. बघूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे किती फरकाच्या ने महानगरपालिकेवरती निवडून जातात. धन्यवाद.